नमस्कार मित्रांनो, मी krushi Mitra shridhar आपल्या चॅनलवरती स्वागतच आहे. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या हरभरा पिकाची पेरणी करून जवळपास 20 दिवस झाल्यानंतर आपला हरभरा पीक ह्या अवस्थेत मर अवस्थेत दिसत असेल तर तुम्ही पाहू शकता, ह्या मर अवस्थेत दिसत असले तर याच्यावर काय उपाययोजना करावी त्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती मिळेल. आणि तत्पूर्वी आपल्या चॅनलवरती कोणी नवीन शेतकरी आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला असे नवीन नवीन व्हिडिओ माहितीशी मिळतील. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे हरभऱ्याचे पीक जवळपास 20 दिवस झाल्यानंतर हरभऱ्याला योग्य ती फवारणी घेणे गरजेचे असते, जेणेकरून आपल्या हरभरा पिकावरील मर रोग व तसेच आपल्या पिकाला जास्तीत जास्त फुटवा फुटण्यासाठी व तसेच आपल्या पिकावरील अळी नियंत्रणासाठी फवारणी घेणे आवश्यक असते. मित्रांनो, हे फवारणी घेत असताना कोणत्या प्रकारे फवारणी घ्यावी व औषध कोणते घ्यावे हे आपल्या मनात विचार पडलाच असेल. मित्रांनो, हे फवारणीचे औषध घेत असताना मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. मित्रांनो, जर मर रोग आपल्या पिकामध्ये जवळपास 10% मर रोग असेल तर यासाठी आपण घेऊ शकता जवळपास आपल्या बाजारात उपलब्ध असलेले रोको घेत असताना 25 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी घ्यावे. व तसेच त्याचबरोबर मी तुम्हाला सांगतो, BSF कंपनीचं कॅब्रिओ टॉप हे अगदी चांगलं एक बुरशीनाशक आहे, ज्यामध्ये मर रोग थांबविण्याचं सर्वात जास्त नियंत्रण करण्याचं नंबर 1चं बुरशीनाशक आहे. ते घेत असताना 50 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपण घेऊ शकता. मित्रांनो, हे झाले जवळपास मर रोग रोखण्यासाठी. मित्रांनो, काही शेतकऱ्याला जवळपास ह्या फवारणीमध्ये अळीनाशक व तसेच जास्त ब्रँचिंग करण्यासाठी औषध घ्यायचं असते. त्यासाठी मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, जवळपास हे औषध घेत असताना जास्त ब्रँचिंग म्हणजे फुटवे फुटवण्यासाठी मी तुम्हाला सांगतो, फुटवे फुटण्यासाठी आपण घेऊ शकता गायत्री परफेक्ट प्लसचं लिओ. हे लिओ हे जे आहे ते औषध जवळपास मार्केटमध्ये नवीन आलेलं आहे आणि खूप छान याचे रिझल्ट आहेत. लिओ घेत असताना मित्रांनो 30 ग्रॅम 30 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी आपण घेऊ शकता. आणि अळीनाशक घेत असताना मित्रांनो, आपल्या अळीप्रमाणे अळी जर कमी प्रमाणात असेल तर आपण इमोमॅक्टिन बेंजन घ्यायचं आणि जर थोड्याफार एकदम कमीच जर असेल तर क्लोरो वगैरे आपण घेऊ शकता. ही झाली आजची आपली फवारणी मर रोग व जास्त फुटव्यासाठी. आणि जर त्या शेतकऱ्यांनी आपल्या तुरीला जर पहिली आणि दुसरी फवारणी केली नसेल तर त्या शेतकऱ्यासाठी मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तो व्हिडिओ अवश्य जाऊन पाहावा, जेणेकरून आपल्या तुरीचे पीक हे चांगल्या प्रकारे व भरघोस निघेल यासाठी तो व्हिडिओ मी बनवलेला आहे. चला तर मग आपण भेटू असे नवनवीन व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.